तर नमस्कार मित्रांनो, साईमाई सकाळ. आजचा दिवस पाचवा आणि फेवरेट आहे आजचा दिवस. आज गुढीपाडवा पण आहे. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा सगळ्यांना माझ्याकडून आणि आपल्या पब्लिककडून. तर आजचा दिवस आहे म्हणजे आज कसारा घाट चढतो सकाळ सकाळ, कारण सकाळी चढायचा बोललो तर भाई वेगळीच मजा असते. आणि आपला भाऊ लास्ट टाइम पण होता, या टाइमला पण आहे, त्याबरोबर मित्र आहे जयसानाथ भाई. आणि आपली पब्लिक आहे लोक, बाकीचे पुढे गेलेत, अर्धे मागे आहेत, अर्धे मध्ये आहेत. मग चला भेटत राहू, कसारा घाट चढू. ओके, जय साईनाथ. फायनली आपण कसारा घाट चालू केलाय, बघू शकता कसारा घाट. सकाळचा प्रवास आहे. चला मग प्रवास करू आणि मग घाटन देवीला भेटू. चला, जय साईनाथ. तर आम्ही फायनल थोडी अर्धा कसारा घाट चढलोय. आपली सगळी पब्लिक आहे जेवढी होती तेवढीच. आणि तुम्हाला एक गंमत दाखवतो, आपला एक भाऊ चालतोय पुढे, चालत राहिलाय. भाऊ थकलाय थकलाय, चालशील ना? तर आपला भाऊ, मी जेव्हा उठलो तेव्हा हे लोक निघालेत आणि मी उठून बिटून फ्रेश बिश होऊन हे लोक म्हणजे कुठे पाहिजे होते आणि लोक भेटले बा कुठे, ते तुमच्या मागून निघालो रे. काय थांबायचं असतं, एवढंच लोक चालत राहा. चला मग भेटू आता घाटन देवीला डायरेक्ट. जय साईनाथ.
एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, दोन बारी खाई नाही तर बार बारी खाई, मावा कुल्फी खाई.
बाई शिर्डीला जाई, मावा कुल्फी खाई, बाई शिर्डीला जाई.
पायाला आले ते फोड, कुल्फी खाऊन झाले ते गोड. अरे अध्यक्ष भाऊ साई भक्ताला घेऊ, मावा कुल्फी खाऊ.
बाई शिर्डीला जाऊ, मावा कुल्फी खाऊ. साईराम मामा, साईराम.
नवीन वर्षात तुम्हाला शुभेच्छा देतोय फार.
चला. साईराम बाय.
हार्दिक शुभेच्छा.
कोणी जरा जपून कॉलेज
करा करा. चला आता कसारा घाट आपण चालत राहू. चला, जय साईनाथ. तर फायनली पोहोचलो आपण घाटन देवीला. समोर घाटन देवीचं मंदिर आहे. चला तिथे भजन चालू आहे, नाश्ता वगैरे करूया आणि मग भेटूया. जय साईनाथ बा.
माझा पदर ग बाई मी नव्हते भानात, पण काळूबाईच्या नावानं हे सुटला माझा पदर ग बाई मी नव्हते भानात, आणि काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात, आणि काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात, आणि काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
बाई, बाई, बाई.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. आणि काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. आणि काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. आणि काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात.
सरसरुनी काटा माझ्या आला अंगावर, घामाघूम झाले अंग कापतया थरथर.
घामाघूम झालंय अंग कापतया थरथर. घामाघूम झालंय अंग कापतया थरथर.
हे सरसरुनी काटा माझ्या आला अंगावर, घामाघूम झाले अंग कापतया थरथर.
घामाघूम झालंय अंग कापतया थरथर. घामाघूम झालंय अंग कापतया थरथर.
हे कुंकुवाचं मळवट ग मी भरले भांगात.
काळूबाईच्या नावाने.
हे कुंकुवाचं मळवट ग मी भरले भांगात, आणि काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. आणि काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
बाई, बाई, बाई.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. आणि काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात.
हे काळूबाई लाग आवड लिंबा नारळाची, माय माझी भुकेली ग भक्तीन भावाची.
माय माझी भुकेली ग भक्तीन भावाची. माय माझी भुकेली ग भक्तीन भावाची.
हो काळूबाई लाग आवड लिंबा नारळाची, माय माझी भुकेली ग भक्तीन भावाची.
माय माझी भुकेली ग भक्तीन भावाची. माय माझी भुकेली ग भक्तीन भावाची.
हे घुमुनिया तिचा सारा महिमा सांगत.
काळूबाईच्या नावाने.
हे घुमुनिया तिचा सारा महिमा सांगत, आणि काळूबाईचा वार माझ्या भरल्या अंगात. आणि काळूबाईचा वार माझ्या भरल्या अंगात. आणि काळूबाईचा वार माझ्या भरल्या अंगात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
बाई, बाई, बाई.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. आणि काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. आणि काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात.
हे मान पान देऊ आता काळू ग बाईला, चुकी माझी पदरी घे ग सांगूया आईला.
चुकी माझी पदरी घे ग सांगूया आईला.
चुकी माझी पदरी घे ग सांगूया आईला.
हे मान पान देऊ आता काळू ग बाईला, चुकी माझी पदरी घे ग सांगूया आईला.
चुकी माझी पदरी घे ग सांगूया आईला. चुकी माझी पदरी घे ग सांगूया आईला.
हे ठाण तीच मांडलं मी माझ्या घरात,
काळूबाईच्या नावाने.
हे ठाण तीच मांडलं मी माझ्या घरात, आणि काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, आणि काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. आणि काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
आई गंबे माते तुझा सोन्याचा जुबा, आई गंबे माते तुझा सोन्याचा जुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा,
दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
शिर्डीला साईंच्या त्या दर्शनाला जाऊ चला, शिर्डीला साईंच्या त्या दर्शनाला, दर्शनाला. आला आला रामनवमीचा सण आला, जवळ आला रामनवमीचा सण आला, याला आला हे रामनवमीचा सण आला. जाऊ चला, जाऊ चला शिर्डीला
शिर्डीला, साईंच्या त्या दर्शनाला, जाऊ चला शिर्डीला साईंच्या त्या दर्शनाला, दर्शनाला.
दर्शनाला
आला आला रामनवमीचा सण
आला रे आला
रामनवमीचा सण आला, जवळ आला रामनवमीचा सण आला.
हे मुंबईच्या या पालख्या निघाल्या साईना भेटाया.
मुंबईच्या या पालख्या निघाल्या साईना भेटाया.
हे मुंबईच्या या पालख्या निघाल्या साईना भेटाया.
मुंबईच्या या पालख्या निघाल्या साईना भेटाया.
लाखो भक्त चालत जाती साईंच्या भेटीला.
लाखो भक्त चालत जाती साईंच्या भेटीला.
दिवसाचा हा प्रवास.
किती झाला जीवाला त्रास, नाही सोडणार मी शिर्डीची वाट लाट. लाखो भक्त आनंदाने साई साई म्हणती सारे, लाखो भक्त आनंदाने साई साई म्हणती सारे, म्हणती सारे. याला आला रामनवमीचा सण आला, जवळ आला रामनवमीचा सण आला, जवळ आला रामनवमीचा सण आला. जाऊ चला.
तर फायनली आपण घाटनदेवीला खूप मजा केली आणि आज फर्स्ट टाइम आज भजनाला बसलेलो इकडे घाटनदेवीला.
बाबू बाय
तर भजनाला वाजवलं वगैरे, तर शूट केले मी, नक्की शूट बघा.
ओ बुवा, इथे आम्ही दाखवा जरा आम्हाला पण इथे जरा.
जय साईनाथ, जय साईनाथ भाई, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ. आता तुम्ही बघू शकता ते माझं ते डोंगर, मी आता ते थोडं कापलंय असं शेप मध्ये we cut मारतो ना आपण.
हा ओके बाबा.
ही आमची शिर्डीला जाई.
चला मग भेटू ना. तर आता आपण थोडं घाटनदेवीला आराम करायला बसलेलो. एक तास आराम केला, आता निघतोय. 1 वाजला, दुपारच्या हॉल्टला पोचायचं आहे. चला मग भेटू दुपारच्या हॉल्टवर डायरेक्ट जाऊन. आता मी काय शूट करत नाही, डायरेक्ट जा, मोबाईलला चार्जिंग पण नाही, तर डायरेक्ट दुपारच्या हॉल्टला जाऊनच भेटतो तुम्हाला. चला जय साईनाथ. नमस्कार मित्रांनो, तर आत्ता फायनली पोचलो 3:30 वाजता दुपारच्या हॉल्टला. सुशांत भाऊ पण आहेत सोबत, बाकी सगळे बाबू वगैरे लोक सगळे, मनीष वगैरे सगळे पुढे गेलेत, दादूस वगैरे पण.
जय साईनाथ.
मग चला आता दुपारी थोडा आता आराम करू, आंघोळ विंघोळ करायची बाकी आहे.
आराम कसला आराम होणार आता?
काय भावा, थोडं तरी होईल, एक तास तरी आराम होईल. तू तर जाशील ना हरीला.
भाऊ,
<laughs>
आम्ही न्यारी नाही लागत, आम्हाला खारी नाही लागत, फक्त साईंचं भजन आवडतात इथे.
हा. ओ बाय कडक. चला मग आपल्या जागेवरती जरा फ्रेश विश होऊया आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट.
वा वा वा, हे दाखवलं की नाही लास्ता नाही काल.
जय साईनाथ. कुठला? तर नमस्कार मित्रांनो, तर आत्ता दुपारनंतर आत्ता फ्रेश विश होऊन रेडी झालो आणि आज आपली ओपनिंग झाली टी शर्टची, कारण पहिला तर पब्लिकनी घातलीच आहे आणि आज आपली ओपनिंग केली, आज सगळ्या पब्लिकनी घातली. आणि गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा, साईमाई शुभेच्छा. आणि ओपनिंग बघूया टी शर्ट आपली आज welcome टूची बघू शकता तुम्ही. आणि सगळ्या पब्लिकनी पण घातली आपली, इकडे पब्लिक उभे आहे सगळे, सगळे सगळे भाऊ लोक उभे आहे सगळे. साईराम भाई, साईराम, साईराम.
लोक साईराम साईराम, लक्ष द्या इथे Saileela.
तर आणि welcome to तर बघा आता फोटो वोटो काढू आपण जरा आणि नंतर पालखीजवळ जाऊ लवकर, आज मान असेल पालखीचा आपला. तर चला भेटूया पुढे लोकेशनला. चला जय साईनाथ. नमस्कार मित्रांनो, तर फायनली निघालो. सगळे बाई पण आहे सोबत, सगळी गँग आहे आपली, सगळी welcome to आले, तर सगळी गँग आहे.
जय साईनाथ.
चला मग आता आपण निघालोय, मध्ये शूट घेत राहू, मध्ये भेटत राहू. चला, एक तर तब्येत पण डाऊन झाली आज. चला भेटू पुढच्या स्पॉटला. जय साईनाथ.
सत्य जो इथे चालला त्याचा उद्धार झाला, जो इथे चालला त्याचा उद्धार झाला. माझ्या बाबांना चमत्कार केला. प्रेमळ मनाची.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही टोल नाका पार करून थांबलेलो इकडे चाय नाश्ता करायला. ते बाबू आहे आपला बरं, ईशान सेठ आहे.
जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ. तर आता वाजलेत 9 वाजलेत, खूप लेट झाला. आम्ही थांबलेलो 7 वाजता, 2 तास इकडेच बसलो.
हॉल्ट आता
बोला आता हॉल्ट आहे, आता 2 तासाने हॉल्ट आहे. बोला आराम करून निघूया मग. तर आता आम्ही निघतोय, भेटूया पुढे. जय साईनाथ. चला. तर नमस्कार मित्रांनो, तर आता फायनल आपण थांबलोय चायला, चाय प्यायला. सगळी पोरं आहेत, सायराम भाई, सगळी पब्लिक आहे. तर चला चाय वगैरे पिऊया आणि मग तुम्हाला भेटतो. जय साईनाथ.
Welcome to Saileela, एक मनाची धार तुम्हाला. Welcome to Saileela, welcome to Saileela, welcome to Saileela, welcome to Saileela, welcome to Saileela.
Welcome to Saileela, welcome to Saileela, welcome to Saileela, welcome to Saileela. तर जय साईनाथ. तर फायनल आता 1 वाजले रात्रीचे आणि स्पॉट वरती पोहोचलेलो आहे.
खूप बरं वाटलं. 7 किलोमीटर थांबलो पण नाही, कुठे पाणी पिलं पण नाही.
तर आणि हा बघा आपला स्पॉट आजचा रात्रीचा हॉल्ट आहे, बघू शकता. आणि भाई बाबू भाई थकलाय बाबू भाई. आणि का चौकीचे आपले जुने मेंबर विघ्नेश भाई, काय बोलता? साईराम भाऊ, साईराम भाई, आज एवढा लेट?
भाई आज 4-5 वाजता.
ओके ओके, चल भाई.
डायरेक्ट नंबर आहे, डायरेक्ट नंबर आहे हमारा VIP है.
तर आता बघू आपली गाडी कुठे दिसत नाही, शोधूया आपली गाडी. चला मग भेटूया खाली.
तर नमस्कार मित्र, फायनल हॉल्टला पोहोचलो आहे. जेवण वगैरे पण झालं आहे. तर भेटू आपला उद्याचा ब्लॉगला. तर आजचा ब्लॉग पण भारी झाला आहे, नक्की बघा जाऊन. आणि मागचे दोन ब्लॉग आपण टाकले, अपलोड केले, ते पण नक्की जाऊन बघा. आणि हा पण ब्लॉग उद्या येईल डायरेक्ट यूट्यूबला. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगला सहाव्या दिवशीचा. चला, बाय बाय, गुड नाईट, जय साईनाथ.